आता परिचारक आणि अवताडे एक झाल्यामुळं काय नाही, मागल्या वेळेस सहानुभूती असून सदोतीसशे आले, ह्यावेळेस पस्तीस हजाराच्या वर निवडून येणार.
हा. पोरांना म्हणणं काय इथं निवडणुकीला आता काय करायचं?
काय भगीरथ दादा येणार, दुसरं काय म्हणणार असणार आहे अजून.
येणार?
आणि त्यांचं कार्यकर्ते रोड झाला असताना रोड झाला नाही म्हणून अं, खोटा हिडो पाठवतात.
हा.
आमच्या गावातलाच प्रकार आहे. आमच्या रानात स्वतः आत्ता रोड तिथंच झालेला आहे.
हा. लोकसभेला गर्दी बघितली किती होती?
अहो ते काय सगळी मोहोळ मतदारसंघातली आणि माढ्या मतदारसंघातली माणसं होती सगळी, चळ्याची आणि आंब्याची माझी दोस्त कंपनीच होती.
कारखाना भगीरथदादाकडे कारखाना होता, कारखान्याची वाट लावली पाक.
हा.
एक तर नाना वारले त्यावेळेस, आणि पुन्हा अचानक ना दादा चेअरमन झाले.
हा. हा.
चेअरमन झाल्यावर दादा थोडं जरा वेळ तर द्या की का, लगेचच तुम्ही कारखाना चालू करा.
हा.
भाषणात नाना जेवरच करायचं, नानाने हे केलं, नानाने ते केलं, कामं तीच आहे ती.
हा.
नानानं काय केलंय आम्हालाही माहीत आहे.
हा, हा.
आम्ही अडीच वर्षात तीन वर्षात काय काम केले ते आम्ही स्वतः कार्यकर्ता आहे. पाच सभा मंडप, दहा रस्ता आहेत.
मोहिते पाटलाने थोड्या गेमा केलत्या. मोहिते पाटलाला काय करायचं होतं, त्यांना दोन हजार नऊची उणीव भासून काढायची, भरून काढायची त्यांना.
हा.
त्यांचा राग भालकेवर पण आहे. हे नासवायसाठी अनिल सावताला फक्त मोहितेने नासवायला सांगितलेलं आहे.
बर.
भगीरथ दादाचं वडील एकोणीस वर्ष चेअरमन होतं साखर कारखान्याचं. विठ्ठल कारखाना म्हणजे एक मिनी आमदार आहे, ती तीन टर्म मला आमदार झालेले आहेत. मग त्या वडिलाच्या कर्तृत्वावर दादाला सपोर्टच करायला पाहिजे होतं ना. त्या.
लोकांना बी माहीत आहे. पण कसं आहे ते भारत नाना प्रेमापोटी लोक आतापर्यंत त्यांच्या पाठीमागे होते, पण आता तसलं काय राहिलं नाही.
हा.
सहानुभूती हे सहानुभूती जर असते त्याला लय लोकांचं जर त्याच्यावर प्रेम असतं, मागल्या वेळेस ते निवडून आलं असता. त्यांच्या आईला द्यायचं होतं, हे नको म्हणले, हे आता कर कर्तृत्व लय मोठं झालंय, म्हणजे शहाणा झालाय म्हणले आम्ही, आम्हाला द्या.
हा. हा.
त्यावेळेस मालकाने ओळखलं, हे बी आर एस मध्ये जाणार, तिथनं पैसे घेऊन येणार, जिल्हा परिषदला पडले, कारखाना घालवला, त्यांचं काय कर्तृत्व आहे?
हा, हा.
विधानसभेचं गणित कमीत कमी अवताडे आमदार साहेब पस्तीस ते चाळीस हजार मतांनी निवडून येणार.
हा.
अं, परिचारक गट पूर्ण पळून ताकदीनुसार परिचारक मालकाने सांगितल्यामुळं आम्ही पळून अं, अवताडे साहेबांना मतदान करणार.
गेल्या
साहेब, परिचारक पार्टीमुळे जर पहिल्यांदा पोटनिवडणुकीत आपण दा- आपले दादा आमदार झाले, ते ह्यावेळेस सुद्धा मालकाचा पूर्ण पाठिंबा आणि आमच्या गावातली परिचारक पार्टीचे सर्व कार्यकर्ते एक म- दिलानं सध्या पळतेत.
हा. नमस्कार, मी मुकेश. विधानसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचा रणसंग्राम चालू झालाय. वीस तारखेला मतदान आणि जसजशी मतदानाची तारीख जवळ येईल तसं तसं राजकीय वातावरण मात्र तापायला लागले. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून अनेक मतदारसंघामध्ये जाऊन तिथील लोकांचा नेमका कौल काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. आणि आता मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये असलेला अतिशय महत्त्वाचं गाव ते म्हणजे अनोली, त्या गावामध्ये आलोय. खरं तर ग्रामपंचायतीच्या समोरच त्या ग्राउंड रिपोर्टला सुरुवात केली. खरं तर लोकसभेला सुद्धा अनोलीचा आपण ग्राउंड रिपोर्ट घेतला होता, पण प्रामुख्यानं लोकसभेचा जर कौल बघितला तर त्या ठिकाणी महाविकास आघाडीला म्हणजे काँग्रेसचं पारडं या भागामध्ये जड दिसलं. आता विधानसभेची नेमकी गणित काय ती खरं तर हे लोकांकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते, काय नाव?
नमस्ते. सूर्यभान बोडके.
लोकसभेला मी आलतो आठवत आहे?
होय.
मी आलतो माहिती आहे, तेव्हा लोक नाही काँग्रेसचं सगळं झालं त्या गावात त्या टायमाला. आता कसं चित्र,
आता तर पहिल्या चित्रात बराच बदल आहे.
कसं काय बदल झालाय?
आता ते इलेक्शन वेगळं, हे वेगळं.
लोकसभा वेगळी, हा.
तर त्यामुळं आता काही अडचण येणार नाही.
तुमची कुठली पार्टी?
आम्ही परिचारक.
परिचारक पार्टी. मग आता कसं
काय आम्ही मालकांनी जे सांगितले त्या पद्धतीने आमचं काम चालू. लाव मतदान करा.
कसं पळून करून आहे पळून का काय होईल तुमचं?
पळू नाही पळू नाही, आम्हाला आता मागं थांबून चालणारच नाही, कारण आम्ही जोखमदारी घेतलेली आहे.
हा, येतील निवडून.
हो, एकशे एक टक्का.
हा, ठीक आहे. निवडणूक दादा नमस्ते.
नमस्कार, रावसाहेब घोडके.
काय ना साहेब? बोलते साहेब, परत ना लोकसभेला सुद्धा या गावात ग्राउंड रिपोर्ट घेतला होता संपूर्ण. म्हणजे मला एक कौल जाणून आला की महाविकास आघाडीचं पारडं गावामध्ये जड होतं त्या टायमाला लोकसभेला.
त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती जमीन आसमानचा फरक आहे.
काय होईल आता? कारण तेव्हा पण दोन नेता एकाच भाजपमध्ये होतं, परिचारक असतील.
बरोबर बरोबर आहे, पण त्यावेळची पर फेक नेरेटिव्ह काँग्रेसवाल्यांनी आणि पवार साहेबांनी फेक नेरेटिव्ह तयार केलेला होता.
हा, हा, मग ते आता कशावर नाही फेक
आता दादांचं काम आणि मालकांचं काम याच्यामुळं आता परिचारक गट आणि आवताडे गट एक झाला आहे, त्यामुळं एकशे एक टक्के निवडून येणार.
हम्म हम्म
मालक सांगतील तेच होणार.
आता भालकेची मध्ये परिचय आपल्या आम्हाला मदत करणार म्हणते.
शक्यच नाही, काय सुद्धा नाही, काय बिनस नाही.
हा हा
ती प्र आता इथं तसं म्हणायचं, मंगळवेढ्यात म्हणायचं, ती समीचारी आघाडी अं, असं झालं तसं झालं, नुसता नाही फेक नरेटिव्हचं काम आहे.
हा हा हा
विधानसभेचं गणित कमीत कमी आवताडे म, आमदार साहेब पस्तीस ते चाळीस हजार मतांनी निवडून येणार.
हा पस्तीस ते चाळीस गेल्या वेळेला तीन हजार अंतर.
हा, कारण तीन हजारावर आले ते दुरंगी होती, आता तिरंगी असल्यामुळे, तिरंगी चौरंगी असल्यामुळं आवताडे साहेब कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार मतांनी निवडून.
हा म्हणजे अनिल सावंत पण फटका बसेल.
हा, बसणार, शंभर टक्के बसणार.
हा, ते काय ना गोडके साहेब, काय करता काम?
नमस्ते, वल्लभ गोडके.
सरपंच आहे, चालू सरपंच.
शे हां शेत हां चालू सर.
बर, नाही तर सरपंच गावा लोकांनी. किती वय आहे?
पस्तीस.
पुढच्या काय पंचायत समिती काय इकडे तिकडे
तसं काय नाही.
तसं काय डोक्यात नाही.
नाही,
बर, काय म्हणते विधानसभेला कसं इकडे?
आमचं मालक सांगतील ते.
हा, काय म्हणलं मालक?
मालक म्हणलं समाधान आवताड्यांना निवडून द्या म्हणले बरोबर मताने.
हा हा, लोक मध्ये गेल्या एकूण पोटनिवडणुकी पण पाठीमध्ये ला, आता पण पाठीमध्ये ला, कसं व्हायचं मग?
तसं काय नाही, मालक ती सांगतील तेच करणार आम्ही.
हम्म मालकाने उभं राहायला पाहिजे होतं.
हम्म. नाही नाही, मालकांनी जी निर्णय घेतला ते आम्हाला योग्य आहे.
हा, योग्य आहे.
मा हां उभं राहिले असते तरी बी चालत होतं, पाठीमध्ये तरी चालत होतं.
हा हा, परत गट किती कमी झाला गावातला?
मालक जी सांगतील ती पक्ष आहे आमचा. काय कमी झालं नाही.
हा, बर, भालके पाठीमागे किती आहे?
हम्म. बालक्या पाठीमाग तिथलाच कमी झाला, आता सावताकडे गेली.
भालके सावंताकडे गेली.
हां,
हा, काय होईल इकडे निवडणुकीला?
निवडणुकीला लीड जाणार दादा.
नीट जाणार.
हम्म.
ठीक आहे, गुलाल फिक्सर होते. नमस्ते, काय नाव?
नमस्ते, बिरुदेव कोकरे.
बर, पहिलं नाही काय तब्येत बिब्येत आपल्या कसं राहिले म्हणून म्हणलं.
पैलवान नाही, शेती करतो, शेती.
ठीक आहे. बर, तुम्ही मेंबर आहे काय करणार?
हा, मेंबर आहे आवताडे पार्टी.
कुठल्या पार्टी मेंबर? किती मेंबर आहेत आवताडे पार्टी गावात?
दोन आहेत, दोन.
दोन दिले काय?
हा,
बर, काय दोघांचं काय म्हणणं आहे?
एक नंबर वातावरण आहे सध्या आपल्याला.
कसं काय एक नंबर आहे?
हा, अहो कामच आणली तेवढी आपण गावात.
हो त्या
कशी अकरा वर्षात काही एक सभा मंडप दिलता फक्त पहिल्या आमदाराने, आणि दोन हायमास्ट दिलती.
हम्म हम्म हा
आपण आता पाच सभा मंडप आणलेत, सहा सात रोड आणलेत, कामच कामं चालू आहे.
हा हा अहो, त्या भालकेच्या मास्टर सभेला गर्दी बघितली किती होती?
अहो ती काय सगळी मोहोळ मतदारसंघातली आणि माढ्या मतदारसंघातली माणसं होती सगळी. चळ्याची आणि आंब्याची माझी दोस्त कंपनीच होती. तीच तिकडं सगळी वजेवाडीची आणि आंब्याची चळ्याची माणसं होती सगळी माचनावर.
मोहोळ मध्ये बर.
मतदारसंघाच्या बाहेरची माणसाची गर्दी होती ती.
हा हा हा
हा, मतदारसंघातली गर्दी नाही. आता तुम्ही बघताय मंगळवेढ्यात सात आठ दहा माणसं असेल सभेला त्यांच्या.
हा हा हा
त्यामुळे काय सुद्धा वातावरण एक नंबर आहे. तिकडे सांगते मंगळवेढ्यात पंढरपूर लय भारी आहे आमचं, न असं आहे, बावीस गावं भारी आहे ती.
हा.
काय सुद्धा विषय नाही. इथं सध्या दादा लीडला आहेत बावीस गावात आणि सिटीत.
बर. हा, आता ते म्हणते माझं पंचेचाळीस हजार लीडर म्हणते लोकसभेला मा-
काय नाही काय नाही. त्यावेळेस काय होतं, लोकसभेला वातावरण वेगळं होतं.
हा. हम्म.
दोन तीन वर्ष इलेक्शन कुठलं झालं नाही, सगळा रोष त्या सत्ताधारी पार्टीवर पडला.
हा.
अं, पंचायत समिती लागली नव्हती, झेडपी लागली नव्हती, त्यामुळे जे काय राग होता लोकांचा ते आत जरांगे पाटील फॅक्टर होता सगळ्या.
हम्म.
आणि त्यांचा संविधान बदल करणार आहे, चारशे पार करणार आहे, मुस्लिमांना धोका आहे म्हणून सांगितलं.
आता जरांगे पाटील फॅक्टर नाही हा.
त्यामुळं माणसं येड्यात निघली.
हा.
आता माणसं मग ती जर आमची चूक झाली.
ब- जरांगे पाटील फॅक्टर नाही आता.
ते आता सध्या जरांगे पाटील फॅक्टरचं काय नाही.
आहे ते पण चालू आहे पाडामध्ये सध्या झाला.
नाही, तसं काय म्हणलं नाही ते.
हा.
काय नाही, आता सध्या तर वातावरण आहे.
बर, परिचारक पार्टी विश्वास आहे.
एक नंबर विश्वास आहे. परिचारक पार्टीमुळे जर पहिल्यांदा पोटनिवडणुकीत आपण दा- आपले दादा आमदार झाले, ते ह्यावेळेस सुद्धा मालकाचा पूर्ण पाठिंबा आणि आमच्या गावातली परिचारक पार्टीचे सर्व कार्यकर्ते एक म- दिलानं सध्या पळतेत.
हा हा हा.
एक नंबर काम चालू आहे. आमच्यात कुठलाही वाद नाही, लाल फिक्सच आहे हो.
ठीक आहे, गुलाल फिक्सच म्हणते. साहेब नमस्ते.
नमस्कार.
किती काय नाव?
भाऊ पाटील.
लवकर स्वेटर घातलाय.
थंडी वाजते.
येऊ खंडून सुटते जरा अजून.
ते कायमच असतं माझं.
बरं, पाटील लय ना गावात?
आहे ती.
हा, कसं आहे ते निवडणुकी चित्र?
एक नंबर.
कोणाला, सावंतला?
सावताला असतोय, आवताड्याला.
आवताडेला?
हा.
हा, काय केलं आवताडे? काय लोक मध्ये संपर्क नाही म्हणते, दिसत नाही म्हणते कधी.
संपर्क नाही त्यांना ना, त्या विरोधक म्हणणारच की कोण एक जण विरोधक म्हणणार गावात एकदा झाला.
हा.
त्यांना वाटणार, विरोधकांना काय बी वाटणार, ह्यांचं आमदार काम कमी आहे पण अं, बोलणं कमी आहे पण काम जादा आहे समाधान दादाचं.
असं तर लोकांचं चित्र बघा मिळतं. साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
विठ्ठल दिसले.
बर, दिसले.
हा
हा, दुसरा माणूस बाट गाठ पडलाय दुसऱ्या भावकीतला.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे इकडं?
आम्ही परिचारक सांगेल तीच.
परिचय सांगितलीस किती दिवस प्रचारच ऐकायचा.
हा. तसं नाही, परिचारकचं काम बी येतील, परिचारकचं कार्य बी तसं आहे.
हा.
आम्ही परिचारकची माणसं आहे. परिचारकनं सांगितलं आम्हाला आवताड्यांना मतं टाका, त्या रेसनं पळून आम्ही मतं टाकणार.
काय कारण आहे बरं एवढं दिवस झालं सत्ता नाही, काय नाही, गपचूप.
अहो काय कारण आहे म्हणजे म, कारखाना भगीरथदादाकडे कारखाना होता, कारखान्याची वाट लावली पाक, उसापाय सगळे शेतकरी वरडायले, कारखाना नाही आता.
हा. हा. हा हा
आणि त्यांचं कार्यकर्ते रोड झाला असताना रोड झाला नाही म्हणून अं, खोटा हिडो पाठवतात. हा, आमच्या गावातलाच प्रकार आहे.
हा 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 तुमच्या गावातला प्रकार आहे हा.
आमच्या रानात स्वतः आत्ता रोड तिथंच झालेला आहे आणि तिथला हिडो त्याने काय पाठवला की रोडच झाला नाही.
हा, मग व्हिडिओ कुठला पाठवला होता?
हिडो कुठला जंगलातला आणला होता काही त्यांनी माहिती.
हा.
हा,
बर.
हा.
त्यामुळं परिचारक गट पूर्ण पळून ताकदीनुसार परिचारक मालकाने सांगितल्यामुळं आम्ही पळून अं, आवताडे साहेबांना मतदान करणार.
गेल्या कुठला आहे तो?
इथलं आहे.
इथलं आहे.
मग
केस बिस अशी मला वाटतं दुसरीकडला आहे का? काय नाव आहे?
साहिल रणदिवे.
हा, कसं होईल मतदान आहे का?
मतदान मला आता पहिलं प आवताडेला केलं, समाधान दादाला फर्स्ट आलं ते, नंतर रामदास दिलं त्यांच्यामुळं यांच्यामुळं.
हा हा बर, आता काय होईल?
आता काय म्हणजे आमचे बिरदाद आहेत ना, त्यांच्यामुळे आपण आपला आवताडेच हे करणार ना.
हा, करायचं आहे. इथल्या महत्वाच्या प्रतिक्रिया झाल्यानंतर आमचा एक तरुण मित्र आहे, तर तो त्यांच्यासुद्धा संवाद साधला. दादा नमस्ते.
नमस्ते.
तर तो तरुणांनी पण राजकारणात लक्ष दिलं पाहिजे. त्या त्या पंढरपूर मंगळ म्हणतात हाय व्होल्टेज लढाई, कसं होईल इकडं?
हो, बरोबर आहे. इथं फक्त समाधान दादा.
समाधान दादा अवधली आठ दिवस देऊन बघितली की आता?
नाही नाही, समाधान दादांचं काम चांगलं आहे आणि भारतीय जनताचं जनताचं पण काम चांगलं आहे.
हा बरं बरं हा
भारतीय जनता पार्टीने आता काय करायचं काय राहिले फक्त सांगा.
बरोबर हा.
लोकांना घरं दिली, शौचालय दिलं, फ्री रेशन दिलं, सौर ऊर्जेवर परत त्यांनी सगळ्यांचं लाईट बिल माफ केलंय, घरोघरी नळ दिलेत.
हम्म. महागाई वाढवली, महागाई वाढली म्हणजे हा
महागाई कधी वाढत नाही. अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंतप्रधान पदावरनं पाय उतार झालते त्यावेळेस चाळीस पंचेचाळीस रुपये पेट्रोल होतं.
हा हम्म.
मनमोहन सिंगच्या काळात दहा वर्षात ते जे रेट ब्याऐंशी रुपयावर गेले.
हा
महागाई ही वाढतच असती.
हा
आपण उत्पन्नाचा स्रोत वाढवायचा असतो.
भाजप हा
शरद पवारनं पन्नास वर्ष राजकारण केलं. पन्नास वर्ष राजकारणात चार वर्ष चार वेळा मुख्यमंत्री बी झाले.
हा हा
मग का ते आरक्षण देऊ शकले नाहीत?
हा हा
ज्यावेळेस त्यांच्याकडे जातात लोक की आम्हाला आरक्षण द्या, तर ते दुसऱ्या समाजाचं नाव घेतात आणि त्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं करतात.
हम्म. हम्म. हा
आरक्षण हा विषय विधानसभेच्या निवडणुकीचा पॉईंट होऊ शकत नाही.
नाही ना, जरांगे पाटलाचा काय आदेश आला तर?
नाही, जरांगे पाटलांचा जरी जरी आदेश आला तरी लोक विचार करणार आहेत की बाबा इथला चांगला एक काम करणारा माणूस जर आपण पाडला तर आपला नुकसान आहे.
हा बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
आणि सध्या केंद्रात भाजपचं सरकार असल्यामुळं महाराष्ट्रात पण भाजपचंच सरकार पाहिजे तर विकास होणार आहे.
हम्म. ए, काय नाव?
नमस्कार. श्रीकांत रावसाहेब घोडके.
गोडके. काय करता गोडके साहेब काम?
नोकरी करतो.
गोडके बोलतो लय लय लोक सारखी गोडके दिसायला लागली आम्हाला. कुठं नोकरीला आहे?
शेळवे कॉलेज.
शेळवे कॉलेज आहे. बर, काय माहिती तरुण पोरं काय म्हणते विधानसभेला काय करायचं?
भाजप.
भाजप. भाजप पाहिजे. काय केलं भाजपने आपल्यासाठी?
भरपूर विकास केलाय.
हा, काय केलं? विकास केला म्हणजे काय केलं?
रस्त्याची कामं केली ती, लाईट फुकट आहे.
हा हा बर. नमस्ते.
नमस्ते.
कशाला आपलं म्हातारपणात असलं खायचं वगैरे? काय तुला किडलं बिडलं म्हणजे काय?
काय म्हातारा झालोय मी?
किती वय आहे?
त्रेचाळीस.
मग लय अजून बघायला पुढं. काय इकडे लोकांचं काय चर्चा चालू आहे इकडे विधानसभेला?
बोला. दादा समाधान दादा.
समाधान दादा काय केलं म्हणजे दादा तिकडे लोक?
हम्म. दादा रस्ते केले तर परत आमच्या मालकाचा पाठिंबा आहे.
हम्म. तुम्ही मालकाकडे आहे?
हा, मालक सांगेल तकडं असते आमचं.
हा, आता त्या चौकात लोक होते परिचारकाची मतं आम्हाला पडणार आहे.
हा. होय होय, पुढे त्याची लोक टाकायला.
हा हा वैतागली म्हणा आवताडे परिचारक
कशा बाय वैतागली रस्ते केले तर जे म- दहा वर्षात नाना काळात विकास झाला नाही तेवढा विकास केला आहे समाधान दादा.
केलाय.
होय,
हा, त्यामुळे येतील निवडून.
शंभर टक्के येणार निवडून.
बर, परिचारक लोक पळतील या मनापासून.
पळणार आता सगळी परिचारकीच माणसं आहेत ती सगळी
हा, पळतील आत तुम्हाला माहित असते तुमच्या गावातलं.
सगळी व्यवस्थित करणार.
हा,
कमळाला सगळी मतदान करणार.
शंभर टक्के.
मालकाला तडा जाऊ देणार नाही.
बर, विश्वनाथ तडा जाऊ देत नाही.
अजिबात नाही.
हा.
तुम्ही पोटनिवडणुकीत बघितलंय.
हा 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 त्यामुळे निवडून आणायचा उमेदवार.
हा नाही.
मग ते
दोन गण लावले तुम्ही, दोन कुठल्या कुठल्या देवाला लावले?
देवाला गेलतो नवा नवाज बोलायला.
नवाज काय नवाज बोललाय?
आमदार आवड- निवडून यावं म्हणून समाधान आवताडे.
नवाज बोललाय?
होय.
कुठल्या देवाला?
अं, सिद्धनाथाला.
सिद्धनाथाला बोललाय काय?
हा.
बर, काय देतो म्हणलाय काय त्यांना? मोकळंच बोललाय.
पेड वजनाचं एवढं पेड हे करतो म्हणले वजन. हा, आमदार निवडून आल्यावर.
बर.
हा, यात्रेत किती बी असू द्या हो, किती बी वजन असू द्या, तेवढं त्यांचं वजन करून पेड वाटणार आहे.
वजन आहे त्यांचं. हा. एवढं काय प्रेम त्यांच्यावर?
तेवढं प्रेमच आहे पहिल्यापासून आपल्याला.
हा.
हा.
कधीपासून आहे त्यांच्यावर?
मी त्यांच्यापासून अपक्ष अं, निवडणूक लढवली तेव्हापासून आहे.
चौदा पासून.
चौदापासून आहे.
हा.
हा.
चांगला आहे माणूस.
एक नंबर माणूस आहे तर आणि बोलणं कमी आहे, त्यामुळे लोकांना जरा ते अं, कसं झालंय ते भारत नानाचं नुसतं येऊन हात हाय बाय करून जात होतं, त्याला लोक बोलले ते हे कामाचा माणूस आहे, त्यामुळे हे इथं नसतोय.
हा. हा. हा.
त्याला वाटतंय की हे नुसतं हिंडण्यावर आहे पण कामं काय करत नाही, त्यामुळे कामं भरपूर आहेत, बोलणं कमी आहे, त्यामुळे जरा काम म्हणजे आमदार साहेबाचं काम चांगलं आहे.
म्हणजे हरभरा जुळत नाही त्यांना.
हम्म?
स्टंटबाजी करायला येत नाही.
स्टंटबाजीचा माणूसच नाही ते.
हा, हा, हा.
हा, स्टंटबाजीचा माणूस नाही.
त्यामुळे आमदार बदलाय नाही.
हा, आमदार बदला नाही, शंभर टक्के निवडून येणार.
त्यामुळे आमदार बदलाय नाही. हम्म. शंभर टक्के.
आणि त्यात आता परिचारक आणि अवताडे एक झाल्यामुळं काय नाही, मागल्या वेळेस सहानुभूती असून सदोतीसशे आले, ह्यावेळेस पस्तीस हजाराच्या वर निवडून येणार.
हा. पस्तीस हजारच्या वर.
होय, शंभर टक्के.
आता सहानुभूती नाही आता सहानुभूती नाही का?
हा, आता सहानुभूती केली का? आता सहानुभूती या टायमाला सहानुभूती केली की आता सारखी सहानुभूती असते काय?
गर्दी कशी काय तिथे सगळं मास्टर लय गर्दी होती बरं.
असते गर्दी. आता दुसऱ्या त्या मोहोळ मतदारसंघातले सगळे लोक होते, त्यात प- शंभरभर गाड्या मोहोळ मतदारसंघातल्याच होत्या, त्यामुळे काय गर्दी करायला लोक त्यांच्याकडे भरपूर आहेत जुने.
हा हा हा. हा हा.
हा, न- नदीकडे तेवढी येते गर्दी करायला.
बर. पवार साहेबांनी काय केलं असेल का बरं दिलं नाही उत्तर त्यांना?
त्यांचं कर्तृत्व तसं आहे ना.
हा.
मागल्या वेळेस त्यांना त्यांच्या आईला द्यायचं होतं, हे नको म्हणले, हे आता कर कर्तृत्व लय मोठं झालंय, म्हणजे शहाणा झालाय म्हणले आम्ही, आम्हाला द्या, त्यामुळे त्यांना दिलं नाही.
हा. हा हा
मग त्यावेळेस मा- मालकाने ओळखलं, हे बी आर एस मध्ये जाणार, तिथनं पैसे घेऊन येणार, जिल्हा परिषदला पडले, कारखाना घालवला, त्यांचं काय कर्तृत्व आहे?
हा हा. काय करतो भाषण तर लय मोठी.
भाषणात नाना जेवरच करायचं, नानाने हे केलं, नानाने ते केलं, काम तीच आहे ते.
हा हा.
नानानं काय केलंय आम्हाला माहित आहे.
हा हा.
आम्ही अडीच वर्षात तीन वर्षात काय काम केले ते आम्ही स्वतः कार्यकर्ता आहे. पाच सभा मंडप, दहा रस्ता आहेत, एवढं काम केलंय.
हम्म.
सहा रस्ते झालेले, दोन सभा मंडप झालेत, तिघाच्या प्रमा आलेले आहेत, चार स- रस्ते प्रमा आलेले आहेत, आचारसंहिता झाल्यावर काम चालू आहे. आणि तुम्हाला जर खोटं वाटायला तर माझ्याबरोबर तुम्ही सकाळी या, आता या, तुम्हाला सगळा रस्ता दाखवतो, सभा मंडप झालेला दाखवतो. आमचा माळी समाज जवळजवळ सत्तर टक्के बालकेकडे होता. आमचं एक सुद्धा काय कुठल्या रस्त्याला खडे टाकले नाही, मुरुम टाकला नाही, आणि कधी सभा मंडप दिला नाही आम्हाला. म्हणजे लोकांना बी माहित आहे, पण कसं आहे ते भारत प्रेमापोटी लोक आतापर्यंत त्यांच्या पाठीमागे होते, पण आता तसलं काय राहिलं नाही. सहानुभूती हे सहानुभूती जर असते त्याला लय लोकांचं जर त्याच्यावर प्रेम असतं, मागल्या वेळेस ते निवडून आलं असता.
हा.
हा, त्यामुळे आता काय विषयच नाही.
आता खरं तर दोन हजार चौदा तुम्ही अं, सुरुवात केली अवतड्याची, अजून किती वाढ झाली आता?
परिचारक हा आता जवळजवळ बघा डबल झाले. आपण त्यावेळेस चारशे ऐंशी मतं घेतलेत अपक्ष असताना.
आपण चारशे ऐंशी घेतली होती. बर.
हा, चारशे ऐंशी गावात मतं घेतली होती त्यावेळेस आपण.
हा हा.
त्यामुळं आता आ- आवताडे आणि परिचारक मिळून कमीत कमी आपण दीड हजार पुढे जातोय.
अवताडे एकटी पार्टी किती वाढली आहे
वाढले की जवळजवळ डबल आठशे नऊशे मतं झाले आवताडे.
त्यांची एकट्याची?
होय,
हा, त्यामुळं गुलाल लावताय.
शंभर टक्के गुलाला लागणार आहे.
हा, शंभर टक्के गुलाल लावणार आहे.
हा.
पहिल्यापासून अवताड्याचा कार्यकर्ता आणि शंभर टक्के गुलाल लागणार चर्चेने. तर सलून दुकानात आलाय आपण एका. काय नाव आहे सलून दुकानाचं?
गणेश गणेश
गणेश राव. बर, काय तुमचं नाव?
सागर माळे.
सागर माळे. बर, कटिंग करायला नंबर आहे का अजून?
हा, दाढी करा. झाला आहे आपला झाला.
बर, मग तोपर्यंत आपलं उरकून घेऊ पाच मिनिटं.
बोला.
कसं करायचं निवडणुकीला?
भगीरथ दादा
भगीरथ दादा
शंभर टक्के निवडून येणार.
कशी काय?
हो, जनता जनताने आता निवडणूक हातात घेतली ना, त्याच्यामुळे शंभर टक्के भगीरथ दादा निवडून येणार.
हा, बर. कसं काय विश्वास वाटतो एवढा? कारण तुम्हाला दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीमध्ये नानाची सहानुभूती होती त्या टायमाला.
होते की, बरोबर आहे की.
हा,
आता पण सहानुभूती आहे, पण भगीरथ दादा शंभर टक्के निवडून येणार.
येणार सहानुभूती अजून आहे.
हा हो.
हा, अवथडे काय काम केलं नाही ते, मग त्या मागावं आहे ना, त्या मागावं आहे ना.
केले ते कामं. नाही, त्यांच्या मागं म्हणजे आपण सुरुवातीपासून भगीरथ दादा सोबत आहे ना आम्ही.
खरं तर त्या भागातल्या प्रतिक्रिया झाल्यानंतर आपण या वेगळ्या भागामध्ये आलोय. खरं तर लोकांसोबत संवाद साधणार आहे, बोलणार आहे, चर्चा करणार आहे, महत्वाची प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. साहेब आहेत, खरं तर सुरुवात साहेबापासून करूया. नमस्ते, काय नाव साहेब?
नमस्कार. सागर गोडके.
गोडके साहेब. गोडके जाईल गावात ना? किती आहे तरी?
हा, भरपूर आहेत.
अर्धे आहे ते पन्नास टक्के?
तीस चाळीस टक्के आहेत की.
बर, तर तर आता विधानसभेत वातावरण पण तापायला आले, जसं मतदान जवळ तसं वातावरण तापायला आले.
हा, बोला.
काय पंढरपूर मंगळ क्षेत्र कसं बघताय तरुण पोरं?
आहेत, भालके गटाकडे आहेत भरपूर लोक. कारण भारत नानांनी पहिल्यांदा कामं केलीत.
हा.
आता भारत नाना दोन हजार नऊ साली ज्यावेळेस निवडून आलं त्यावेळेस आमच्याकडचा भाटघरचा जो हरिजन कॅनल आहे फटा, त्यावेळेस त्यातला गाळ काढलेला आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. हा.
त्यानंतर परत कोणी सुद्धा काढला नाही.
त्याची गॅरंटी कशी वाटते? कारण गेल्या बारी तीन हजारच्या आसपास पराभव झाला आहे, तेव्हा नानाची सहानुभूती होती लोक म्हणते, विठ्ठल कारखाना होता म्हणते, आता नाही म्हणते, आता कसं जुळायचं सगळं?
हा, बरोबर आहे. हा, काय सगळे काय शेवटी कारखान्यावर असते काय
हो बर, दोघं बी एक आहे अजून वगैरे परिचारक अवताडे.
हो दे.
हा, फरक पडत नाही, येतील निवडून.
नाही ना, काय सुद्धा फरक पडत नाही. शंभर टक्के येणार.
नमस्ते, काय लय विश्वास वाटला गड्याला आहे?
नमस्ते. विश्वास आहे तसा
हा, किती मतांना अंदाज?
एकशे एक टक्का. अंदाज चाळीस पन्नास हजार आहे. एकीकडे जनता एकीकडे आहे.
बर, ठीक आहे बाबा. नमस्ते, काय तरुण पोरांना म्हणलं काय इथं निवडणुकीला आता काय करायचं?
नमस्कार. काय भगीरथ दादा येणार, दुसरं काय म्हणणं असणार आहे अजून?
येणार आहे?
शंभर टक्के.
मला सांगा बरं आता गणित जुळवत आहे.
कसं जुळवत आहे म्हणजे अं, लो- अं, प्रेमापोटी लोकांच्या अं, अर्ध्या रात्री जाण्यासाठी, त्या प्रत्येक गोष्टीसाठी प्रेम लोकांचं उफाळून चाललंय.
हा,
आता तुम्ही बघ सगळे सर्व सर्वकडे बघताय, लोक स्वतः खिशातून अं, अं, काय मदत करत आहेत नि- नि- अं, म्हणजे निवडणुकीसाठी चालू आहे.
हा, वर्ग काढून चालू आहे.
स्वतः मी प्रेमापोटी द्यायला लागले. हे काय बाबा काय मागून वगैरे चालू नका, प्रेमापोटी लोक द्यायला लागले सगळी.
तर जर भगीरथ दादा तुतारीसाठी आग्रही होतं आणि जनता पण त्यांचे कार्यकर्ता बरोबर होतं, का पवार साहेबांनी तुतारी दिली, दुसराच माणूस का दिला यांनी?
काय विषय तो कळ तो काय विषय समजला नाही आतापर्यंत.
हा
पण प्रणिती साहेब प्रणिती शिंदेने मी खासदार खासदार मॅडम जो शब्द दिलाय अं, तो तर आता तो पूर्ण केलेला आहे, तो पाळला आहे, त्याबद्दल आम्ही प्रयत्न करू.
हा हा येतील.
शंभर टक्के येतील.
नमस्ते.
नमस्ते.
किती वय वजन किती?
काय भाऊ उचलून घेताय?
ए, लय मोठा गडी दिसला एकदम मस्त पैकी. आता दणकट पुढे पुढच्या मासात भ्याज वाटावं. काय करायचं निवडणुकीला इकडे?
हाय भगीरथ दादा.
भगीर दादा.
हा.
बर, अजून कार्यकर्ते भगीर दादा आहेत त्यांच्या पाठीमागे म्हणायला.
अजून आहे तर म्हणजे सगळं भगीरथ दा संपलं म्हणलं म्हणते त्यांना दाखवतो की या म्हणावं.
हे लोक म्हणते बाबा, गट संपला म्हणते ते काय? हा, हाय गट.
जे म्हणतेत ना संपलं त्यांना तेवीस तारखेला समजलं गट आहे का संपलाय ते.
हम्म हा. आता ही परिचारक अवताडे एक झाली, कसं गणित जुळाय आता?
माग बी होतीच की.
मग पराभव झाला की मागं मग.
मग झाला की ते तीन हजारानं.
हा.
मग आता ग- ठासून आणायचं.
तर नानाची थोडी सहानुभूती होती.
मग आत- आता का ही लोकात मिसळते. नानाच जसा प्रभाव होता तसा लोकांना नानांची ह्या तीन साडेतीन वर्षात उणीव भासली लोकांना.
हा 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 बर.
हो.
परिचार गेल्यामुळे काय फरक पडणार नाही?
नाही, थोडाफार फरक राहील. मागच्या वेळेस होतेच परिचारक सोबत.
हा.
सेम फाईट आहे आता.
हा.
अं, परिचारक आवताडे एकत्र होते मागच्या वेळेस, ह्या वेळेस पण एकत्रच आहेत.
बरोबर. हा.
मा- मागच्या वेळेस जशी दुरंगी झाली तशीच दुरंगी होईल.
होणार आहे.
हो.
त्यामुळे ती तीन हजार रुपये राहिले ते फेडणार आहे तुम्ही.
अ- अजून बरंच ही करायचं आहे.
बर.
डबल न पाडायचं आहे.
पाडायचं आहे.
हा.
बैठकीत नसतो.
आधी कुंकू लावले म्हणून म्हणलो.
पुन्हा गुलाल आहे आमच्या सिद्धनाथ जोगेश्वरीचा.
हा हा बर बर.
कौल आहे देवाचा बी कौल आहे आमच्या भगीरथ दादाला.
हाय.
होय होय होय.
हा.
भगीरथ दादाचा कौलच दिला देवाचा.
कसं घासून आहे ठासून आहे?
ठासूनच आणि त्याला काय असतं.
हा.
अहो, ज्या भारत नानानं या गावाला निरा भाटघरचं पाणी मिळत नव्हतं, तासावर पाणी देत होते, आठ तासावर आणि बारा तासावर, त्या भारत नानाने हरिजन फाट्याचं काम केलं, अख्ख्या गावाला येडा आणला पाण्याचा.
हा. हा.
आणि काय लोक त्या भारत नानानं ते कॅनलचं काम स्वतः पैशातनं केलं आणि नानाच्या पैशातनं कॅनलचं काम करून पाणी त्या कॅनलमधनं येतंय, ती रानं भिजवते ती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भारत नानाला जे कोण म्हणजे ठराविक बोटावर मोजण्यात की जे कोण विरोध करत असतील ती माणसंच नाही ती हो.
हम्म.
त्यांनी माणूस म्हणून जगायचंच नाही.
काम केले लय वेळ बोललो जाताना लय काय काय सांगितलं आपल्याला साहेब आहेत. काय दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
संतोष बारले.
बर बार साहेब, काय करता काम?
काय शेतीच करतोय, असं इकडे तिकडे फिरतोय.
काय करताय?
शेती करतो.
बर, काय करा निवडणुकीला इकडं?
महाविकास आघाडी शरदचंद्र पवारांनी दिले, अनिल सावंत.
हा.
हम्म.
आणि सावचा कटा इकडं?
हा.
बर.
हाई.
किती मत पडतील?
अं, चौतीसशे मतदान आहे.
हा.
हजार प्लस होईल.
हजाराच्या प्लस. आणि दादा सावंत खरं मत आहे काय?
हो हो, शंभर टक्के.
हा.
अधिकृत उमेदवार आहे ते.
हा हा बर.
हा, त्यांना होईल.
तर या एकूण संमिश्र प्रतिक्रिया खरं तर अनोली गावातून बघायला मिळाल्या. सुरुवात ग्रामपंचायतीपासून करत असताना काही लोक परिचारक पार्टीची आपल्याला त्या ठिकाणी भेटली, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की महत्त्वाचे कामं आमदार आवताडे आणि परिचारक माध्यमातून गावामध्ये झालेत, अशी चर्चा त्यांच्या भागातून बघायला मिळेल. दुसऱ्या गटामध्ये आल्यानंतर भालकेकडून एक आत्मविश्वास त्यांचा त्या ठिकाणी होता की अजून सुद्धा त्या ठिकाणी भगीरथ भालके चांगल्या मतानं निवडून येतील अशी संधी त्यांना आहे. लोकांची लाट त्यांच्या पाठीमागे आहे, गर्दी त्यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे भगीरथ भालके निवडून येतील असं त्यांच्या गटाला वाटतंय. खरं तर सावंत गटात सुद्धा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी त्यांचा सुद्धा त्यांनी आत्मविश्वास आपल्याला त्या ठिकाणी बोलून दाखवला. त्यामुळे एकूण चित्र जर बघता अनोलीचं त्या ठिकाणी हे चित्र तेवीस तारखेला स्पष्ट होईल. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, अनोली.